शहरामध्ये काल रात्री 8:30 वाजेच्या सुमारास मुसळधार पाऊस कोसळला. शहरातील पादचाऱ्यांवर अतिक्रमण झाल्यामुळे पाण्याचा निचरा न होता पावसाचं पाणी सरळ शहरामध्ये शिरल्यामुळे शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. शहरातील डोंगरगाव रस्त्यावरील पाटचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलं आहे, तर काही ठिकाणी मायपावरमध्ये पाटचाऱ्यांवर अतिक्रमण करण्यात आलंय. परिणामी काल झालेल्या पावसामध्ये पाण्याचा निचरा न झाल्यामुळे पावसाचं पाणी डोंगरगाव रस्त्यावरील अहिंसा चौक, डॉक्टर भरत पाटील दवाखाना, तुलसीनगर न्यायालय, कलंदर शाहबाबा दर्गा, पोलीस कर्मचारी वसाहत या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यामुळे तलावाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. वाढत्या पाण्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं होतं. अतिक्रमण शहराला चांगलंच भावलं आहे. स्थानिक प्रशासनानं केलेल्या दुरुस्त्यांमुळे शहरातील नागरिकांना वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे सर्वत्र प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, शहादा.